मला येडी येडी म्हणता मला, येडी म्हणता मला, गावभोळी म्हणता मला, येडी म्हणता मला, येडी म्हणता मला, गावभोळी म्हणता मला. आणि येडी म्हणता मला, काय भोळी म्हणता मला, आणि येडी येडी म्हणता मला, आणि येडी येडी म्हणता मला, आणि येडी म्हणता मला, येडी म्हणता, येडी म्हणता मला, येडी म्हणता, आणि येडी येडी म्हणता मला, काय येडी येडी म्हणता मला. हो हो हो.
ಏನಂತಾರೆ ಕಡಿದು ಬಿಟ್ಟು ನಡಿ ಹೋಗುಣ.
ए ए, गप्पा.
ಉಗಾವ್ರೆ कसा करायला उगा करायला रे असा बघताय बघ.
ए अगं सुंदर असा इथं पोवाड्याचा कार्यक्रम चालला आणि अरे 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 काय रे यांची दशा. काय
एकादशीच्या अवलाद इथं आहे बघा.
एकादशी
एकादशी आहे बघा.
इटूची माळ आहे. वा वा वा, येडी असून तुळशीची माळ गळ्यात आहे. टाळी वाजवा जरा दादा इथे.
मिट्टूची नाही, मिट्टूची बघ.
तुझ्या पण गळ्यात येडी माळ आहे.
तवा घातलाय बघ.
होय.
असा बघायला बघ. येताय बघ, कानपटात मारताय गोनपटात.
काय तुम्ही येड्यासारखं करायला लागला आणि तुम्ही येडे कशामुळे झाला जरा आम्हाला समजून तरी सांगा.
अहो माऊली, काय तुमच्या
बोला की का बाई.
माऊली माऊली, अहो तुमच्या या 86 नंबर दिंडीमध्ये हे दोन एडी कुठनं भरती केला हो?
आम्ही पांडुरंगाच्या जाताय बघा.
शिष्य आहे का तुम्ही माऊलींचा?
शिसा नाही बाटले आहे आम्ही शिसा नव.
बाटली आहे बा बाई. शिसा आमच्यामध्ये बाटलीला बोलतात काय बाई?
पाणी नको अगं बाई, आमचा सुंदर असा कार्यक्रम इथं चालला आणि तुम्ही खुळ्यासारखे काय रे करत आहात?
कोण खुळा, कोण खुळा, कोण खुळा?
अगं तू खुळी, तू खुळी, तू खुळी.
तुझा बाप खुळा का बाप? मणी होगू ಏನಂತನಿ ಕಡಿದು ಮುಟ್ಟು.
बाई जरा तू चांगल्या तोंडानं बोल, ह्या तोंडानं बोलू नको.
तोंड दुखलाय बघा सकाळी.
तोंड दुखलंय. अगं तू एवढी येडी कुणामुळे झाली?
अरे पांडुरंगामुळे झाली काय बाई?
पांडुरंगामुळे झाली.
आणि ऑपरेशन केल्याच्या नंतर परत झालं बघ.
मला एक सांग, जशी तू येडी आहे तसे हे बाळ पण संतांसाठी आणि पांडुरंगासाठी येड.
संतांचाच प्रसाद आहे रे बाबा.
वा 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 वा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. तुम्ही येडे नाही दिसत.
संडासाची पडदास नाही, एकादशीची रे बाबा. कसं ऐकायला उगा ऐकायला रे.
अरे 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 देवा, अरे फारच येडे दिसतात. तुम्ही कशामुळे येडे झाले आम्हाला जरा विचार.
अरे पांडुरंगामुळं 40 वर्ष झालं बघ वारीला येत त्याचा प्रसाद रे बाबा.
बरोबर आहे. होय, हे चिरमुरं कुठल्या दिंडीत आणलेले आहेत?
आमचा 80 नंबर पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी.
कुठली नंबर? 86 नंबर दिंडी.
हा दिंडे नंबर 86.
मग तुला अक्कल आहे का ग बाई? ते चिरमुरे खाऊन लोकांवर थुकते, तुला लाज वाटते का?
तुम्ही येणं म्हणताव की म्हणून दाखवताय.
येडे म्हणते म्हणून दाखवते, म्हणून मुक्ताबाई आपल्या सुंदर भारुडात सांगतात, आणि येडी येडी म्हणता मला, येडी म्हणता मला, आणि येडी येडी म्हणता मला, येडी म्हणता मला, आणि येडी म्हणता मला, काय भोळी म्हणता मला, आणि येडी येडी म्हणता मला, येडी येडी म्हणता मला.
उगा बस.
हो झाला कर्माचा मातेरा, टाकून आले मी माझ्या भरतारा, टाकिले 5 पोरा आणि हिंडू लागले संता मधी.
अरे भरताल गेलाय बघा, सासून सासून गेलाय तोंड वासून.
भरतार वर गेला, ते पण गेले, मग तुम्ही एकटेच राहिले का?
होय की, पण पांडुरंगाला नवरा केला हो.
आणि वा वा वा, त्या विठ्ठलाला नवरा केलाय. बाई तुझ्या गळ्यात तुळशीची माळ आहे ना?
हो तुळशी, जो घालेल तुळशी त्याची जाईल आळशी.
तुळशी वा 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 वा, टाळी वाजवा एकदा. या बाईला वेड तर आपल्याला म्हणता येत नाही.
बैल म्हण रे बाबा, बैल नको म्हणू.
बैल नको, बाई बाईच म्हंटल मी तुला.
बैल
मला तुला पहिलं तपासावं लागेल, तू बाई कुठल्या अंगाने दिसतेस मला नेमकं कळत नाहीये का.
उगा बस, उगा बस, उगा बस.
जरा बाई, बाई जरा पुढं बघ.
एका डोळा आहे रे.
एकच डोळा आहे. मग ते ओरिजिनल आहे का तू भारुडासाठी केलंय?
ओरिजिनल आहे.
म्हणजे प्रोडक्टच तसा जन्माला आलाय. बरोबर बरोबर बरोबर. हे कोण तुमचे?
मागून झालंय.
कुठून?
मागून.
अगं कुठून?
पोरगी.
आया बाया बाया बाया, जरा इकडे तू, जरा माग सरक. ए
कोणाचं लगीन झालं नसलं तर पोरगी नंबर एक आहे बर का.
हा हा हा.
कोण इच्छुक असेल तर हात वर करा.
पोरी भेटत नाही आता बघा.
आमच्या मृदंगवाल्याने केलाय वाटतं, कारण आता मुली मिळत नाहीत बर का.
हा
आपण गावाला गेले की पहिलं काय विचारतात आपल्याला पाहुणं, चहा देतात, पाणी देतात. पाहुणे एखादी नकटी असू दे, चपटी असू दे, काळी असू दे किंवा हिच्यासारखी असू दे, पोरग्याला एखादी पोरगी बघा.
अगं बाई, मला तू सांग, हा मेकअप केलायस तू, तुझं तू केलायस का बुट्टी पार्लरला गेलतीस? हो. आणि या बाटल्या वगैरे का तुम्ही गळ्यात अडकून आणलेत? मला समजलं नाही. मला समज
पर्यावरणाचं काम करतो, प्लास्टिक हटवा,
प्लॅस्टिक हटवा. बघा दादा, ती येडी असून त्या येडीला कळतंय, पण आपण माणसासारखे माणसं, माणसासारखे माणसं असून कळत नाही.
प्लास्टिक जमा करतो. वारीतले लोक
येडे, बरोबर.
आम्ही शाळे हो, प्लास्टिक जमा करतो सगळं.
तुम्ही शाने आहात. एक माझा तुझ्यावर अरे देवा, आता अरे अरे पाच पाच बाई त्याला जरा पाच.
पाजालो तिचा बाप येईन हो.
ते हागलं बिगलं का बघ बरं जरा. ए बाई, ते हागलंय का बघ जरा.
झालं का?
रा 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 रा. अगा अगा अगा, बास बास बास.
बाळाता नाही पोरी.
अरे अगं अगं, थांब थांब थांब. हे झाड का लावून फिरायला लागली अंगाला?
काय कराव, जिकडे बघाव तिकडे झाडं लावत नाही कोणी.
बर,
झाडावर जातात, झाड लावत नाही, काही नाही. मग आपलं काढलं गळ्यात घातलं. बा मीच माझं मला झाड लावून घेतलं.
वा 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 वा.
आम्ही झाडाचे रोप लावतो, लोप देतात होता लोक, लोप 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 झाडाचं लावण्यात जाते.
लोक लोक, हा, ही चांगली आहे, हुशार आहे.
तिच्या आईने मी तोत्र्या माणसाचा पाय वलांडला होता म्हणून ती तोत्री झाली.
बरोबर आहे. म्हणजे झाडे लावा आणि झाडे जगवा हे सुद्धा काम तुम्ही करता. प्लॅस्टिक हटवण्याचं काम सुद्धा तुम्ही करता. मग तुम्हाला येडं म्हणता येणार नाही, तर संतांसाठी झालेली येड्यासारखे वागणार हे तज्ञ माणसं आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. हे सगळे येडे आणि मी नाही.
माशाने माशाने
हा महाशाने.
माशा नेहमी. आणि तू हुशार आहे. आणि तू तू तर अट्टल खुळी दिसायला लागली.
हो नाही
गळ्यामध्ये बाटल्या. अरे थांब थांब, हिच्या गळ्यात डोरलं दिसायला लागलं. तुझं लगीन झालंय का काय?
काय तिथं घेतलं होतं, रस्त्यावर घेतलं होतं.
कुठं? लत्त्यावर. वा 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 वा, लगीन करायचंय.
माझी आई जावई आणणार आहे शोधून.
बघ तिथं नवरा उभारलाय काळ्या टी शर्टाचा, ते बघा तिथं लाजाला आला तुला बघून लाजाला आला.
बघा बघ तो बाग
ए बाबा, ये इकडे, ये, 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 ये.
मृदंग वाजवतोय तू भारूड म्हणतीस, असू दे ना. हा
ए तुझं लग्न लगेच करायचं का?
लगेच करायचं
आत्ता करायचं का?
लगेच
तयार आहे का तू?
काय बोला बोला त्याला.
तयार आहे का तू? ए हरी उठ रे उठ. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ए खुळे पुढे ये जरा तू. ए खुळे,
माझं कुठे करताय त्याच
त्याच करायचंय वय का तुझं बी करायचंय? ए खुळे, ह्यो नवरा तुला पसंत आहे का? उभार ना.
मला नादर आहे, नादर आहे.
हा नादर आहे
ए,
मिशा नाही की
कुणाला? मिशा नाही येतील, हळूहळू फुटतील, पाणी घालावं लागेल जरा.
येतील येतील. मी नाही नाही, मी वडून काढते बाहेर.
येईल वडून काढते.
हा?
बरोबर बरोबर
एकदा वस्तारा मारला की येते बरोबर सगळं.
बरोबर, हा बरोबर बरोबर. हे पोरग चालेल का लग्नाला?
नादर आहे.
नादर आहे. आवडला का तुला?
तुम्हाला जावाय असू दे का?
असू दे की
हो.
लय आवडला बाई.
तुम्हाला आवडला का?
गोड मला काय करायचंय पोरीला हो
हा पोरगीला होय. अहो पण रीत बाद आहे, विचारलेलं बरं असत.
विचारायला कंगवा ना की
विचारायला का नाही? तुम्हाला विचारतोय, नवरा चाललंय का पोरीला?
तुला केस आहे का? केस केस आहे का इथं? केस कंगवाला?
फॅशन आहे फॅशन.
हा?
अगं तुला केसाचा पत्त्या नाही बाई आणि कंगवा मागायला लागली तू. असू दे, तुला जावई चालेल का? तुला आवडलाय का?
ते पाहिजे काय?
ए ए खुळे, ए खुळे
ए तुला म्हणतोस का?
का?
हा?
अरे
वा रे वा.
अरे देवा, कसं गरम लागायला. अरे देवा, ए थांब थांब. काय रे येड्याची पैदास केली रे बाबा.
ए येडा नाही म्हणायचा.
सुंदर असा कार्यक्रम चालू होता आणि कुठनही येडी आली.
हा?
बरं बाई, तुझं लगीन लावूया आणि तुझ्या तुझ्या परतीच्या वारीला तुला पाठवूया. चल याला हार घाल बरं नवऱ्याला पटकन. आली लग्न गती समीप नवरा.
संदीप नवरा.
हा संदीप नवरा नाही ग बाई, समीप नवरा घेऊन या वागरा. शुभ मंगल, शुभ मंगल, वाजंत्री न बहु गलबलान करती. अगं बाई, लग्नात तुतारी वाजते माहिती का तुला?
वाजवते की.
तुला येते?
सगळ्याची वाजवतोय बघा मी.
काय
आई हुशार आहे माझी, हुशार.
तुतारी फक्त तोंडानेच वाजव, दुसरीकडून कुठून वाजवू नको. एवढं झालं, कारण की रट्टा दाबून खाल्लेला आहे बाई तू, त्यामुळे कशी वाजवते जरा वाजव बरं. हो, हो, हो. एकदा या खुलीसाठी जरा टाळ्या वाजवा सर्वांनी. बाई, तुझ्या नवऱ्याच्या गळ्यात हार घाल आता.
टाळ्या वाजवा बरं का सगळी.
या बाई कसली लाजायला लागली काय बघा. काय झालं? काय झालं? ए, थांबा थांबा. पोरगा तरी
सोन्याचा गोळा चालला.
पुढे बघ रे, ह्यो सोन्याचा गोळा कुठल्या अंगाने दिसत आहे?
चंदन लावल्या की लोखंडाला सोनं होत आहे.
हा, म्हणजे तू सोन्याचा गोळा नाही, सोनं नाही, नुसताच गोळा आहे ह्यो वाडीतला.
काय पण काय म्हणता, खात्या पित्या घरचे आहो मी.
काळा कोळसा.
खात्या पित्या घरचे.
हा.
हा, तू खात्या घरचे आणि तुम्ही पित्या घरचे दिसता.
नाही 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 नाही, आम्ही प्रदूषण मुक्त याच्यात काम करता आणि व्यसन मुक्त तरी काम करतो महाराज.
व्यसन मुक्तीचं पण काम करता.
मग
वा वा वा, मला वाटलं नवऱ्याला बघून रडायला लागले काय तुम्ही.
नाही नाही,
का रडायला आला आई तुला?
असाच होता की तो सांगतो.
होय ना? नाव काढू नको, नाव काढू नको.
पळून जाईल काय?
तुझे 7-8 नवरे झाले, कुणाला सांगू नको ग, नाहीतर लगीन मोडल. ठरलंय बाई. घाल हार, हार घाल, हार घाल. सावधान सावधान शुभमंगल, सावधान सावधान.